नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा चालू घडामोडी दोन हजार चोवीस यावरती सराव प्रश्न संच पाहणार आहोत. आणि मित्रांनो, हे जे प्रश्न असणार आहेत हे आपल्याला एम पी एस सी राज्यसेवा, संयुक्त गट क, पोलीस भरती, सरळ सेवा आणि इतर सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे ठरणारे करंट अफेअर्सचे प्रश्न असणार आहेत. यामध्ये आपण टोटल एक जानेवारीपासून तर पहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंतचे जवळपास जेवढे कव्हर होतील आपण तेवढे प्रश्न आपण या ठिकाणी घेत आहोत. मित्रांनो, हा आपला करंट अफेअर्सचा दुसरा भाग आहे. यापूर्वीच्या भागाची जी लिंक आहे ती तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि मित्रांनो, आपल्याला प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ जर मिळवायची असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपला व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी करंट अफेअर्सचे महत्त्वाचे प्रश्न पाहायला मिळणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, आपला प्रश्न पहिला आहे, इंटरनॅशनल ॲस्ट्रॉनॉमिकल युनियनने म्हणजेच I U A याने दोन हजार पाच E X two nine six या लघुग्रहाला कोणाचे नाव दिलेले आहे? मित्रांनो पहा, प्रश्न महत्त्वाचा आहे आणि प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर प्रश्न प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी तीन ते पाच सेकंद आपल्याकडे टाइम देखील आहे. पहा, या ठिकाणी काय आहे, I U A I U A आपल्याला एक वेळा याचा फुलफॉर्म देखील एम पी एस सी मध्ये विचारण्यात आला होता. इंटरनॅशनल ॲस्ट्रॉनॉमिकल युनियन यांनी दोन हजार पाच ई एक्स दोनशे शहाण्णव हा जो लघुग्रह होता याला खालीलपैकी कोणाचं नाव दिलं आहे? तर त्याला पहा जयंत मूर्ती यांचं नाव देण्यात आलेलं आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, हे जे वीस प्रश्न असणार आहेत हे आपल्याला पोलीस भरती जी होणार आहे पहा, म्हणजे जो आपले एक घटक राहिलेला आहे पहा मुंबई पोलीस, त्यासाठी सर्वात महत्त्वाचा हा घटक असणार आहे, कारण यामध्ये आपण काही काही असे करंट अफेअर्सचे प्रश्न घेतलेले आहेत की जे आपल्याला काही पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले आहेत. प्रश्न क्रमांक दोन आहे, उद्योग आणि देशांतर्गत व्यापार चालना विभागाच्या आकडेवारीनुसार दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या राज्यात सर्वाधिक थेट परकीय गुंतवणूक म्हणजे त्याला एफ डी आय असं म्हणतो तर ती झालेली आहे. पहा, प्रश्न अर्थव्यवस्थेवरचा महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, आणि असे प्रश्न आपल्याला हे नेहमी विचारले जातात. प्रश्न परत एक वेळा ऐका, उद्योग आणि देशांतर्गत व्यापार चालना विभागाच्या आकडेवारीनुसार दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या वर्षी राज्यामध्ये सर्वाधिक थेट परकीय गुंतवणूक कोणत्या राज्यात झालेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक तीन, तर महाराष्ट्र या राज्यामध्ये झालेली आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. महाराष्ट्र राज्यावरती अजून एक मित्रांनो इम्पॉर्टंट प्रश्न आहे पहा की महाराष्ट्र राज्याचे नवीन राज्यपाल कोण आहेत? लक्षात ठेवायचे, आपल्याला या प्रश्नाचं उत्तर कमेंट करून द्यायचं आहे, कारण एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून राज्यपाल जे आहेत हे बदललेले आहेत, तर सध्याचे कोण आहेत हे आपल्याला कमेंट करून उत्तर द्यायचं आहे.
प्रश्न क्रमांक तीन आहे, दोन हजार चोवीसच्या प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याचे प्रमुख पाहुणे खालीलपैकी कोण होते? मित्रांनो, हा जो प्रजासत्ताकवरती आपल्याला प्रश्न विचारला जातो पहा, प्रत्येक वर्षी प्रजासत्ताक दिनाला वेगळ्या देशाचे एक नामांकित व्यक्ती असतं प्रमुख पाहुणे म्हणून, तर त्यावरती प्रश्न आपल्याला नेहमी विचारण्यात आले आहेत आणि आपल्याला सलग दोन हजार एकोणवीस पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत या पाच वर्षाच्या झालेल्या जेवढ्या काही पोलीस भरती आहेत त्यामध्ये प्रत्येक वेळा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक चार, इमॅन्युअल मॅक्रोन हे जे आहेत हे दोन हजार चोवीसच्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे होते. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल, इमॅन्युअल मॅक्रोन. प्रश्न क्रमांक चौथा आहे, तीन महिन्यांसाठी सर्व क्रिकेटमधून बंदी घालण्यात आलेला ब्रायडन कोर्स ब्रायडन कार्स हा कोणत्या देशाचा खेळाडू आहे? पहा या ठिकाणी प्रश्न महत्वाचा आहे. या ठिकाणी काय आहे प्रश्न, ब्रायडन कार्स हा जो आहे हा एक असा खेळाडू आहे की त्याला तीन महिन्यासाठी पूर्ण म्हणजे संपूर्ण क्रिकेटमधून त्यावरती बंदी घालण्यात आलेली आहे. तो कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर इंग्लंड या देशाचा खेळाडू आहे ब्रायडन कार्स आणि त्याला तीन महिन्यासाठी क्रिकेटमधून बंदी घालण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पाच आहे, देवांचा राजा इंद्र यास प्रसन्न करण्यासाठी कोणत्या देशामध्ये मकरे करे हा उत्सव साजरा केला जातो? पहा हा प्रश्न महत्वाचा प्रश्न आहे. मित्रांनो, जेवढे काही आपण प्रश्न घेत आहोत ते पूर्णच्या पूर्ण करंट अफेअर्स वरती प्रश्न आधारित आहेत. देवांचा राजा कोण आहे तर इंद्र आहे आणि इंद्राला प्रसन्न करण्यासाठी कोणता असा देश आहे की त्या देशामध्ये मकर करे मकरे करे हा उत्सव जो आहे तो साजरा केला जातो? तर तो देश आहे ऑप्शन क्रमांक तीन इंडोनेशिया. पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक सहा आहे, महाराष्ट्र महसूल दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? प्रश्न मित्रांनो दिनविशेषवरती नेहमी प्रश्न आपल्याला विचारले जातात, त्यामुळे आपण दिनविशेष, आंतरराष्ट्रीय दिनविशेष आणि राष्ट्रीय दिनविशेष यावरतीही एक डीपमध्ये व्हिडिओ घेतलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. महाराष्ट्र महसूल दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर एक ऑगस्ट हा जो दिवस आहे, एक ऑगस्ट हा दिवस आपल्या महाराष्ट्रामध्ये महसूल दिन म्हणजेच महाराष्ट्र महसूल दिन म्हणून साजरा केला जातो. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सात आहे, केंद्र सरकारने प्रधानमंत्री आवास योजना म्हणजेच पी एम ए वाय अंतर्गत किती ग्रामीण आणि शहरे घरे बांधण्यासाठी मदत मंजूर केलेली आहे? मित्रांनो प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. पहा हा प्रश्न आपल्याला दोन वेळा विचारण्यात आलेला आहे, कारण लेटेस्ट प्रश्न आहे आणि दोन वेळा आतापर्यंत विचारण्यात आलेला आहे. पी एम ए वाय प्रधानमंत्री आवास योजना ही जी एक स्कीम आहे, तर या योजनेअंतर्गत ग्रामीण आणि शहरी घरं बांधण्यासाठी किती मदत म्हणून मंजूर केली आहे?
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक तीन, तर तीन करोड. लक्षात ठेवा, म्हणजे तीन कोटी. केंद्र सरकारने प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत तीन कोटी ग्रामीण आणि शहरी घरे बांधण्यासाठी मदत जी आहे ती मंजूर केलेली आहे. किती? तीन कोटी घरांसाठी. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक आठवा आहे, खालीलपैकी कोणाला उसवन या कादंबरीसाठी साहित्य अकादमी युवा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे? पहा, प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. यावरती दोन प्रश्न काय होऊ शकतात? तर पहिला प्रश्न आहे की उसवन कादंबरीसाठी साहित्य अकादमी युवा पुरस्कार कोणाला दिला? तर या प्रश्नाचं उत्तर काय होईल पहा, देवीदास सौदागर यांना. देवीदास सौदागर यांना पुरस्कार दिलेला आहे. यावरती दुसरा एक असा प्रश्न होईल की उसवन ही जी कादंबरी आहे ही कोणाची आहे? तर देवीदास सौदागर यांची. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक नऊ आहे, अरुण थ्री जलविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या देशात बांधण्यात येत आहे? मित्रांनो, हा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि जेवढे काही आपला भारत देश आहे, भारतामध्ये असणारे जेवढे मोठे मोठे जलविद्युत प्रकल्प आहेत त्यावरती आपल्याला प्रश्न येत असतात. पहा, त्यातील आपण एका व्हिडिओमध्ये सर्व जशास तसे जेवढे काही जलविद्युत प्रकल्प आहेत हे कोणत्या राज्यामध्ये आहेत किंवा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत त्यावर एक आपण व्हिडिओ घेणार आहोत. या ठिकाणी काय आहे, अरुण थ्री, लक्षात ठेवा कोणता आहे, अरुण थ्री हा जो आहे हा एक जलविद्युत प्रकल्प आहे आणि तो नेपाळ या देशामध्ये बांधण्यात येत आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल नेपाळ देश. प्रश्न क्रमांक दहा आहे, सेबीने क्लिअरिंग कॉर्पोरेशनच्या मालकी आणि आर्थिक संरचनेचे पुनरावलोकन करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केलेली आहे? या ठिकाणी एका समितीवरती आपल्याला प्रश्न आहे. समिती कशासाठी आहे लक्षात ठेवा, सेबीने क्लिअरिंग कॉर्पोरे आणि कॉर्पोरेशनच्या मालकी आणि आर्थिक संरचनेचं पुनरावलोकन करण्यासाठी एक समिती स्थापन केली आहे, तर ती कोणाच्या अध्यक्षतेखाली केली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, तर उषा थोरात यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली आहे. ऑप्शन क्रमांक एक आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अकरा आहे, पहिला शिवसन्मान पुरस्कार खालीलपैकी कोणाला जाहीर करण्यात आलेला आहे? पहा, हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. सर्वात पहिला जो शिवसन्मान पुरस्कार झाला, शिवसन्मान पुरस्कार हा जो आहे हा कोणाला देण्यात आलेला आहे? त्यामुळे हा प्रश्न मित्रांनो थोडासा इम्पॉर्टंट आहे आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, तर नरेंद्र मोदी हे जे आहेत यांना सर्वात पहिला शिवसन्मान पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. द्रौपदी मुर्मू ह्या ज्या आहेत ह्या सध्याच्या आपल्या प्रेसिडेंट आहेत, म्हणजेच राष्ट्रपती आहेत. नरेंद्र मोदी हे जे आहेत हे प्राईम मिनिस्टर आहेत, लक्षात ठेवा. नितीन गडकरी जे आहेत हे रस्ते मंत्री आहेत पहा, आणि एकनाथ शिंदे जे आहेत हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक बारा आहे, नासाच्या कोणत्या मोहिमेतील माजी अंतराळवीर निवृत्त मेजर जनरल विल्यम अँडर्स यांचे सात जून दोन हजार चोवीस रोजी विमान अपघातात निधन झालेले आहे? पहा, प्रश्न हा देखील मित्रांनो महत्त्वाचा प्रश्न आहे. तर नासाची अशी कोणती एक मोहीम होती आणि त्या मोहिमेमधील जे अंतराळवीर होते, म्हणजे आताची झालेली मोहीम आहे म्हणजे त्यांना माजी अंतराळवीर म्हटलं जातं, तर निवृत्त मेजर जनरल विल्यम अँडर्स यांचं सात जून दोन हजार चोवीसला विमान ॲक्सिडेंट झाला आणि त्यामध्ये त्यांचं निधन झालं. तर ते कोणत्या मिशनशी किंवा नासाच्या कोणत्या मोहिमेशी संबंधित होते? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन, अपोलो एट. पहा, अपोलो एट, अपोलो एट ही जी मिशन होती किंवा ही जी मोहीम होती नासाची त्यामध्ये ते कार्यरत होते. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेरा आहे, मे दोन हजार चोवीस मध्ये हर्ष कुमार जैन यांची कोणत्या देशातील भारताचे राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? May twenty twenty four, May दोन हजार चोवीस मध्ये हर्ष कुमार जैन यांची कोणत्या देशातील भारताचे राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, तर फिलिपाईन्स या देशाचे त्यांना राजदूत बनवण्यात आलेलं आहे हर्ष कुमार जैन यांना. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदा आहे, बारा जून दोन हजार चोवीस रोजी चंद्राबाबू नायडू यांनी कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे? प्रश्न मित्रांनो हा महत्त्वाचा आहे पहा, कारण जे जून महिना आहे तर या जून दोन हजार चोवीस मध्ये भरपूर ठिकाणचे मुख्यमंत्री किंवा राजकारणामध्ये फेरबदल झालेला आहे. त्यापैकीच एक व्यक्तिमत्व आहे पहा चंद्राबाबू नायडू, तर हे कोणत्या राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत? या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक एक, तर आंध्र प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री आहेत पहा चंद्राबाबू नायडू आणि यांनी बारा जून दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. आणि मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर पहा चंद्राबाबू नायडू यांनी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला होता की ज्यामध्ये आंध्र प्रदेश जे राज्य आहे तर त्याची राजधानी कोणती आहे यावरती आपल्याला प्रश्न हा भरपूर वेळा विचारला जातो. ज्यावेळी जगनमोहन रेड्डी हे जे आहेत हे मुख्यमंत्री होते आंध्र प्रदेशचे, तर त्यावेळी त्यांनी तीन राजधान्या ठेवल्या होत्या पहा, तीन कॅपिटल होत्या आंध्र प्रदेश राज्याच्या, तर त्यामध्ये भरपूर विद्यार्थ्यांना आपल्या कन्फ्यूज होत होतं. पण त्यांनी शपथ घेतल्याच्या नंतर जी आंध्र प्रदेश आहे तर आंध्र प्रदेश राज्याची राजधानी जी आहे ती एकमेव राजधानी आहे पहा अमरावती, ही आंध्र प्रदेशची राजधानी आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, सध्या चर्चेत सुरू असलेले लुना स्ट्रक्चर विवर कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? पहा लुना स्ट्रक्चर महत्त्वाचा प्रश्न आहे पहा हा लुना स्ट्रक्चर हे जे विवर आहे हे कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे?
तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, तर गुजरात हे जे राज्य आहे पहा या राज्यामध्ये लुना स्ट्रक्चर हे आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो गुजरात हे जे राज्य आहे याची राजधानी देखील महत्त्वाची आहे, लक्षात ठेवायचे, गांधीनगर ही जी आहे ही गुजरातची राजधानी आहे. पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक सोळा आहे, नुकतेच प्रकाशित झालेले एक समंदर मेरे अंदर या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? मित्रांनो असे प्रश्न जे आहेत पुस्तक आणि त्याचे लेखक हे खूप वेळा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेले आहेत आणि जे काही आपले महत्त्वाचे दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस मध्ये इम्पॉर्टंट असणारे पुस्तक आहेत त्यावर देखील आपण लवकरच एक व्हिडिओ घेऊन येऊया. तर नुकतेच प्रसिद्ध कोणतं आहे पुस्तक? एक समंदर मेरे अंदर या पुस्तकाचे लेखक, हे पुस्तक जे आहे हे संजीव जोशी यांनी लिहिलेलं आहे. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरा आहे, केंद्र सरकारने कोणत्या राज्यातील मराभिता येथे भारतीय व्यवस्थापन संस्थेची म्हणजेच I I am ची स्थापना करण्यास मंजुरी दिली आहे? पहा कोणत्या राज्यातील मराभिता या ठिकाणी, कधी कधी आपल्याला डायरेक्ट राज्याचं नाव देखील विचारलं जाऊ शकतं. तर या प्रश्नाचं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन, तर आसाम राज्य जे आहे आणि राज्यातील मराभिता या ठिकाणी भारतीय व्यवस्थापन संस्था म्हणजेच I I am याची स्थापना करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरा आहे, कोणत्या जिल्ह्यातील लीलावाटी पाड्यावर अश्मयुगीन मानवाच्या पावलांचे ठसे आढळून आलेले आहेत? मित्रांनो हा जो प्रश्न आहे हा लेटेस्ट प्रश्न आहे, त्यामुळे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर येणं गरजेचं आहे, कारण अशा पद्धतीचे जे प्रश्न असतात तर नुकतेच झालेले ते आपल्याला परीक्षेमध्ये जास्त प्रमाणात विचारण्यात आलेले आहेत. तर पहा खालीलपैकी असा कोणता जिल्हा आहे की त्या ठिकाणचा जो लीलावटी पाडा आहे, लीलावाटी पाडा, तर त्या पाड्यावरती अश्मयुगीन माणसाच्या पावलांचे ठसे आढळून आलेले आहेत आणि तो जो ठिकाण आहे किंवा तो जो पाडा आहे तो येतो नंदुरबार या जिल्ह्यामध्ये. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, भारताने कोणत्या संघाला हरवून दोन हजार चोवीसचा टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक जिंकलेला आहे? यावरती मित्रांनो आपल्याला पोलीस भरती दोन हजार चोवीस मध्ये जवळपास चार वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. पहा या ठिकाणी प्रश्न दोन विचारले होते, त्यापूर्वी आपण या प्रश्नाचं उत्तर पाहूया. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक दोन, तर दक्षिण आफ्रिका या देशाला भारताने हरवलं होतं दोन हजार चोवीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये. लक्षात ठेवा यावरती प्रश्न काय काय येतात की टी ट्वेंटी विश्वचषक जो आहे क्रिकेट विश्वचषक याचा उपविजेता संघ कोणता आहे? तर दक्षिण आफ्रिका हा उपविजेता संघ आहे, त्यामुळे हा एक प्रश्न झाला. आणि विजेता संघ कोणता आहे? तर विजेता संघ भारत आहे. यावरती तिसरा एक प्रश्न विचारण्यात आला होता की जो फायनल मॅच झाला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीस याचा जो भारत आणि दक्षिण आफ्रिकामधील मॅच झाला तर त्या मॅचचा मॅन ऑफ the match, पहा मॅन ऑफ the match म्हणजे सामनावीर, मॅन ऑफ the match कोणाला दिला होता? तर तो दिला होता विराट कोहली यांना. लक्षात ठेवायचं आहे, त्यामुळे हा प्रश्न महत्त्वाचा आहे. आणि हे जे प्रश्न आहेत मित्रांनो हे तीनही प्रश्न आपल्याला दोन हजार चोवीस मध्ये विचारण्यात आलेले आहेत. या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन.
प्रश्न क्रमांक वीस आहे, भारताने कोणत्या बँकेमध्ये ठेवलेले शंभर टन सोने देशात परत आणण्याचा निर्णय घेतलेला आहे? भारताने आपलं जे सोनं आहे हे एका बँकेच्या एका देशाच्या बँकेमध्ये शंभर टन सोनं जे आहे ते ठेवलेलं होतं आणि त्या सोन्याला परत देशामध्ये आणण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर ती बँक कोणती आहे? ती बँक आहे पहा पर्याय क्रमांक चार, बँक ऑफ इंग्लंड या देश म्हणजे ही बँक आहे. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. मित्रांनो, हे होते पहा महत्त्वाचे वीस चालू घडामोडीवर प्रश्न. आपल्याला जर अशाच पद्धतीचे अजून प्रश्न पाहायचे असतील तर लवकर लवकर तुमच्यासाठी मी व्हिडिओ मित्रांनो घेऊन येत राहील. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नोकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ आपल्याला फ्रीमध्ये मिळवायची असेल तर मराठी नोकरी हे आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आणि सोबतच मराठी नोकरी डॉट इन या नावाची आपली वेबसाईट देखील आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.